नमस्कार मंडळी, आणि मी आहे कामकटाळी वैष्णवी. तर मी आज खूप दिवसानंतर स्वयंपाक करायले होते. तर आज तुम्हाला वाटत असेल हिचं सरनेम आहे कामकटाळी, तर नाही आहे, सरनेम नाही आहे, तर माझं काय म्हणतात ते मला काम करू वाटत नाही. सो मी माझंच मला नाव दिले कामकटाळी वैष्णवी म्हणून. आणि मी खूप दिवसानंतर आज घरी होते. आता काय माहीत काय होते पुढे, पण होते घरी. तर मी इकडं माझं करत होते स्वयंपाक. खूप दिवसानंतर भाजी केली होती. मी पहिलं मम्मीला फोन करून विचारलं वांग्याच्या भाजीला अद्रक लसण पेस्ट टाकतेत का नाही. त्यानंतर भाजी केली तयार. त्याच्यानंतर भाकरी केल्या, तर छान छान भाकरी झाल्या होत्या, पातळ पातळ लुकड्या लुकड्या. मी लुकडी नाही पण माझ्या भाकरी लुकड्या होतात. तर चव्हाण साहेबाला म्हणजेच माझ्या नवऱ्याला खूप दिवसानंतर गरमागरम खाण्याचा माझ्या हातचा योग आला होता. तर ते खूप लकी आहेत, त्यांना अधूनमधून असा योग येतच राहतो माझ्या हातचा खाण्याचा. ज्या दिवशी माझा हातचं खायचं त्या दिवशी त्यांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात, कारण मी बनवतेच तेवढं छान छान. तुम्हाला समजलंच असेल. नाही असं काही नाही, मला येतं बरं का, फक्त मला नॉनव्हेजचं चांगले पदार्थ येतात, बाकी व्हेज तर मला आवडत नाही, म्हणून मला येत पण नाही. जे मला गोष्टी आवडत नाहीत मी त्यात डोकं पण लावत नाही. आपला असा विषय असतो. आपल्याला नॉनव्हेज आवडते, त्यातल्या सगळ्या डिशेस येतात, एक नंबर येतात, टकाटक येतात. तर इकडं भाकरी झाली, तर भाजी तशी भाजी ही पण छान झाली होती बरं का, नावं ठेवण्यासारखी नव्हती. म्हटलं टेस्टी लागल म्हणून मी कुटू कुटू हाताने कुटले होते शेंगदाणे, मिक्सरमधून नव्हते काढले. तर छान छान भाकरी केल्या, मस्तपैकी जेवण केलं. आणि इकडं आमच्या गाडीला पुढं लटकवण्यासाठी बघा मी काय मागवलं होतं. खूप दिवसापासून मागवलं होतं, एकदा मागवलं आणि म्हणजे गाडी घेतली होती न्यू न्यू तेव्हा, तर परत ते काय झालं, ते डिलिव्हरीवाल्याने मला दिलंच नाही. मी बाहेर होते, म्हणलं नंतर घेते, तर दिलं नाही. तर हे कसं आहे महाराजांचं मागवलं आहे, तर कसं वाटतंय नक्की सांगा. मी तुम्हाला ना उद्या लटकवताना पण दाखवणार आहे. आणि हो, मी आता ना मी आज खूप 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 जास्त म्हणजे मी आज घरी होते बरं का. आज दिवसभर, आज कुठं आता 2-4 दिवसापासून तुम्ही बघत असेल रोज कुठं ना कुठं जाते, तर मी आज घरीच होते. तर बघा एवढे मोठे भांडे घासले. हा तर सांगायचं तर मला ना खूप इरिटेट झालं की माझं वजन कमी होत नाही आहे. म्हणजे मला होतं आहे बरं का, मला कळतं आहे बरं का की माझं वजन वाढलं आहे, मला कमी करायचं आहे. पण ते काय होते रोजच्या जीवनामध्ये काहीतरी काम वगैरे निघलं का मग मी विसरून जाते. पण आता जवळपास सगळं झालं आहे, फक्त आता उद्याच्या दिवस एक जायचं आहे बाहेर. तर हे बघा मी माझा ना वेट लॉस डाएट प्लॅन बनवला आहे. तर हा थोडा एवढा व्यवस्थित नाही आहे, पण ओके ओके बनवला आहे मी. तर मी काय करणार आहे आता सोमवारी ना, सोमवारी पण मला बाहेरच जायचं आहे दिवसभर, तर येईल मी दुपारपर्यंत. तसं थोडं बाहेर जायचं आहे मावशीच्या गावाला, तर तुम्हाला दिसेलच. तर मी आता सोमवारपासून ठरवलं आहे डाएट प्लॅन स्ट्रिक्टली फॉलो करायचा, पण सोमवारी थोडं वर खाली होऊ शकते कारण मी बाहेर जाणार आहे. तर आता दुसऱ्याच्या गावाला कसं असतं आहे ना, तर मग मी आता ना परवापासून म्हणजे मंगळवारपासून ना व्यवस्थित फॉलो करण्याचा प्रयत्न करेल. आणि ना मी तुम्हाला काय म्हणलं होतं, ते जे टॅबलेट आहेत का त्या सध्या मी बंद केल्यात, कारण डाएट प्लॅन नाही त्याच्यामुळे त्या टॅबलेटचा काही उपयोग नाही. म्हणून मी जेव्हा डाएट वगैरे व्यवस्थित करेल तेव्हा त्या टॅबलेट घेण्यासाठी मी तशाच ठेवल्यात आहे. आता मी उद्यापासून नाही परवापासून त्या टॅबलेट वगैरे सगळं व्यवस्थित सुरू करणार आहे. त्याला भेटू आणि बघू नेमकं काय होतं आहे माझ्या वेट लॉस. मला इच्छा आहे बरं का पूर्ण करण्याची, पण ना ते माझं ना जेवणावरती अगोदर माहिती आहे का मी ना मला जेव्हा शिव नव्हता का झाला तेव्हा मला मी भुकेवर मी कंट्रोल करायचे. मी लग्नाच्या अगोदर ना जेवायचं म्हणजे रात्री मी जेवायचं बंदच केलं, तर माझं खूप फास्ट वेट लूज झालं होतं. आणि माझं कसं आहे ना, वाढतंय पण खूप फास्ट आणि करायचं म्हणलं ना कमी पण होतं आहे. पण माझं कसं आहे, तोंडावर ताबा नाही, मला बारीक व्हायचं आहे बाबा, हे असं काही म्हण आहे तर ते तर तसला विषय. मला ना जेवण समोर दिसलं का मला कंट्रोलच नाही राहत, मला खूप खाऊ वाटतं. तर हे असा विषय. पण पण मी ना आता बघा तुम्ही उद्या तर मी उद्याची सोमवारची नाही गॅरंटी घेऊ शकत, पण तरीही मी सकाळी चिया सीड्स वगैरे आता तुम्ही बघितलं असेल भिजू घातल्या ते सकाळी पिण्यासाठी, तर ते सगळं मी उद्यापासून ना करणार आहे. एक्झरसाईज फक्त 30 मिनिट करणार आहे सकाळी. एक्झरसाईजचा तर मला एवढा कंटाळा एवढा कंटाळा आहे, कारण मी उठते 9:30 10, तर त्याच्यानंतर एक्झरसाईजचं काही नाही. त्याच्यामुळे मला आता लवकर उठावं लागेल आणि एक्झरसाईज करावं लवकर म्हटलं तर 7 7:30ला उठून अर्धा तास एक्झरसाईज. तुम्ही बघितलं असेल माझ्या त्या डाएट चार्टवर, तसं मी पूर्ण फॉलो करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मला आता वजन कमी करायचंच आहे, कारण आता मला खूप जास्त त्रास व्हायले. आणि मेन म्हणजे वजन कमी करण्याचं, मला ना रात्री नाही दुपारी, हां आज दुपारी ना माझ्या छातीमध्ये खूप पेन व्हायला होता लेफ्ट साईडला. मला वाटलं आता अटॅक येतो आहे आणि मरते की काय मी. सो तेव्हा थोडी भीती वाटली. त्याच्यानंतरच मी हे दुपारून हे माझं सगळं वेट लॉसचं सर्चिंग यूट्यूबला हे ते सुरू केलं. मग इंटरमिडिएट फास्टिंग तर ते सुरू आहे माझं, ते तसंच करायचं म्हणून. तर बघूया मला काय होतं आहे काय नाही, भुकेवर कंट्रोल वगैरे. तर मी तुमच्यासोबत जेही काही होईल ते नक्की शेअर करेल. आणि हां, मंगळवारपासून 100% मी करणार म्हणजे करणार. इकडली दुनिया इकडं झाली तरी काही घेणं देणं नाही. सगळ्यांचे लग्न झाले ते आता काही नाही काही नाही काही नाही. आता आपलं टार्गेट फक्त weight loss, weight loss, weight loss. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता उद्या बघू सोमवारी काय होतं आहे माझं वेटचं, बाहेर जायचं आहे. सो तर परवापासून तर मी डेली तुम्हाला व्हिडिओ अपडेट देत राहील, जरी मी चिट. आणि हां, संडेला एक्झरसाईज नाही करणार आणि संडेला काहीतरी म्हणजे जे नाही का डाएट चार्टच्या बाहेर तर जे आवडतं त्या वस्तू खाणार, पण डेली बघूया काय होतं आहे काय नाही. चला टाटा बाय.